माजलगाव नगर परिषदेची रणधुमाळी चालू आहे. एकंदरीत निवडणुका लागल्या आहेत. यावेळेस प्रभाग क्रमांक 13मध्ये आहे, वार्ड क्रमांकमध्ये मी जे की सामाजिक कार्यकर्ते सलीम बापू आपल्या समेत आहेत. त्यांच्या ज्या मिसेस सय्यद अफसदीन सलीम या प्रभाग 13मधून उभे आहेत, ब गटामधून. एकंदरीत वार्डातली कशी परिस्थिती आहे त्यांच्याशी बातचीत करूया. बापू, P7 न्यूजमध्ये आपलं स्वागत. एकंदरीत काय आहे, निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, काय आव्हान कसे आहेत, तुम्ही या निवडणूक कशी पाहता?
आता जे निवडणूक आहे प्रभाग 13मध्ये, प्रभाग 13मध्ये आम्ही तुतारीमार्फत उभा राहिलेले. गोरगरिबाची समस्या आहे मोठी, कुठलाही विकास झालेला नाही प्रभाग 13मध्ये. पहिला मुद्दा आमचा आहे की जे आज 50 वर्षापासून लोक राहतात, नगर परिषदने कुठलाही ठराव घेऊन मालकीची PTR देण्यात आली नाही. ह्या लोकाला घरकुल शासनाचा GR असताना बेघरांना, किरायदारांना, भोगटदारांना घरकुल देण्यात यावा, पण शासनाने कुठलंही हे स्कीम राबविलेलं नाही आणि घरकुल कुणाला देण्यात आले नाही. आज आम्ही नगरसेवक झाले, मायबाप जनतेने, सर्व मायबाप जनतेने जर आम्हाला नगरसेवक केलं, आम्हाला मतं देऊन आमचा विजय झाला, जनतेने आम्हाला नगरसेवक पद दिलं, तर आम्ही सभागृहामध्ये प्रभाग 13चा मुद्दा, हे मुद्दा आमचा असा आहे की आम्ही पहिले शिरू सभागृहामध्ये गेल्यानंतर ठराव घेणार आणि ठरावमध्ये आमचा पहिला मुद्दा राहणार की मालकीची PTR आम्ही लोकाला देण्याचं काम करणार. दुसरा मुद्दा आमचा असा राहणार की सर्व लोकाला घरकुल देणार कंपल्सरी. तिसरा मुद्दा आमचा असा आहे की मंगल कार्यालय, ही आमचा तिसरा मुद्दा ना, कारण की नगर परिषदची जागा आहे 14 एकर या बाजूला, तर सार्वजनिक मंगल कार्यालय आणि त्याचप्रमाणे रस्ते, नाल्या, पाईपलाईन हे आमचे मुद्दे.
निश्चितच आता विरोधकाचे जे नेते आहेत जे रनिंग माजी आमदार साहेब प्रकाश सोळंके यांनी निवडणुकीदरम्यान बैठकीदरम्यान असे म्हणले होते की ह्या ज्या निवडणुका आहेत, चपटी बोटी आणि लक्ष्मी दर्शन असं त्यांनी कार्यकर्त्याला म्हणजे त्यांच्या उमेदवाराला आवाहन केलं होतं. मग असे असताना बल्लाडे उमेदवार तुमच्यामध्ये लक्ष्मी दर्शन देऊन चढीबोट चारणारे असतील तर ते आव्हान तुम्ही कसे पेलणार, काय सांगाल याबद्दल?
आता आमच्याकडं सध्या तेच परिस्थिती चालू आहे. आमच्या प्रभागमध्ये दारू, धाबा, चपटी हे जे चालू आहे हे आमदार साहेबाची शिकवण आहे. कारण की ते इथं बी त्यांनी तेच चालू केलेलं आहे प्रभाग 13मध्ये. तर आमचे बहादूर मतदान, गोरगरीब मत, आमचे सर्व मायबाप मतदान आज ह्याला ना जुमानता, दारूला, धाब्याला कुणाची ना अपेक्षा करता आम्हाला मत देण्यासाठी अहोरात्री आमच्यासाठी झटायला लागले. स्वतःची भाकर खाऊन यायला लागले, स्वतःची चायपाणी करून यायला लागले घरून आणि आमच्यासाठी 15 दिवसांनी झटा लागले आणि आमच्यासाठी मत मागा लागले प्रभाग 13मध्ये हे लोक. ह्याच्यावर समजत आम्हाला की आम्हाला जनता किती प्रेम करती, जनता किती चाहती. आणि हेच जे विरोधीचं जे चालू आहे सध्या वातावरण मोठ्या प्रमाणात चालू आहे. विरोधी जे आपलं काम करायला लागले आणि दारू पाजणं, धाब्यावर पार्टी देणं हे सध्या विरोधीचं काम चालू आहे. तसं आमचं काम फक्त लोकांना मत मागायचं, त्यांचा विकासाचा मुद्दा घ्यायचा आणि विकासासाठी, त्यांच्या विकासासाठी, जनतेच्या विकासासाठी आम्ही 50 वर्षांनी त्यांची सेवा करतात आणि जिवंत आहे तोपर्यंत जनतेची सेवा करणार. आणि आम्ही मेल्यानंतर बी आमचे मूल, आमची मिसेस हे सेवा करणार जनतेची. पण आम्ही जनतेला आज 50 वर्षांनी त्यांच्या सुखादुखामध्ये, त्यांच्या दवाखान्यामध्ये, त्यांच्या लग्न कार्यामध्ये, त्यांच्या भांडणामध्ये, घरगुती भांडणं असू, नवरा बायकोचे भांडणं असू, इतरचे भांडणं असू, जे बी प्रश्न आहे त्यांचे, तर आम्ही सुखा दुखानी सर्व समाजचे लोक सामाजिक एकता म्हणून आम्ही आज आमची जात म्हणले तर गरिबी, आम्हाला जातच नाही. आमची जात म्हणले तर प्रभाग 13मध्ये गरिबी. आणि गरिबी कशी दूर होईल, ही कशी गरिबी घरातून निघन, याच्यासाठी आम्हाला गल्लीचा नगरसेवक देणं गरजेचं आहे. मायबाप जनता आता पाहू येण्या 2 तारखेला त्यांचा मत का आहे, त्यांचा विचार काय आहे आणि किती लोक याच्यावर मत करणार हे जनते मायबापावरच अवलंबून आहे.
निश्चितच बापू. बरं, आता काय कुठले विकासाचे मुद्दे घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहात? कारण प्रभाग क्रमांक जो 13चा रस्ता आहे आपल्या गल्लीतला, तो खूप दिवसांनी प्रलंबित आहे. त्या रस्त्यासाठी तुम्ही वारंवार म्हणजे आंदोलन वगैरे केले, तर काय कुठले विकासाचे मुद्दे असेल जे तुम्ही समोर जाणार, काय सांगाल त्याबद्दल?
आमचा पहिला मुद्दा काय झाला की हे जे रस्ता आहे धारूर रोड तर बायपास, हे विद्यमान आमदार साहेब यांनी रोखून ठेवलेला आहे. याचा मटेरियल आलेला आहे, याचा एस्टिमेट झालेला आहे, अर्धवट रस्ता केलेला आहे, रस्ता पूर्ण केलेला नाही. आमदार साहेब आणि त्यांचे नगरसेवक त्यांनी हे रस्ता अडवून ठेवलेला आहे. आता कुणाचे घरं तोडायचे, रस्त्याला का अडवून ठेवलं अतिक्रमाच्या नावाखाली. आता इथं सर्व गोरगरीब लोक राहतात आणि कुणाचे घरं तोडायचे आणि कुणाचे घरं ठेवायचे, हे पहिला मुद्दा. तर आम्हाला ज्या रस्ता आहे, आमचा रस्ता काही झालेला नाही. तसंच आमचा पाण्याचा प्रश्न आहे, आमचा लाईटचा प्रश्न आहे, आमचा रस्त्याचा प्रश्न आहे, आमचे नालीचे प्रश्न आहे, आमचे स्वच्छताचे प्रश्न आहे, अनेक प्रश्न आमचे प्रलंबित आहे. आमचे कुठलाही विकास आतापर्यंत झालेला नाही. जर आम्हाला मायबाप जनतेने निवडून दिलं तर आम्ही निश्चित ठामपणाने सभागृहामध्ये गेले तर आम्ही पूर्ण आझादनगर एक आदर्श वार्ड म्हणून आझादनगरचा विकास करणार आणि मायबाप जनतेला अर्ध्या रातचा बी त्यांच्या सेवासाठी आम्ही हजर राहणार. आणि जनतानी, मायबाप जनतानी आमचा विचार करावा आणि आम्हाला येत्या 2 तारखेला 3 तुतारीवर मतदान करावा. नगराध्यक्ष साहेब, एसीचे उमेदवार लांडगे साहेब, चौस साहेब आणि अफसानाबी यांना विजय करावा.
निश्चितच बापू, आता शेवटचा प्रश्न असा आहे की आता तुम्ही तर विजय करा असं त्यात म्हणलं आहे, परंतु आणि मतदारामध्ये तुमचं काय आव्हान असेल? वार्ड क्रमांक 13चे जे मतदार आहेत त्यांना आणि काय तुम्ही म्हणजे तुमचं आव्हान असेल, काय सांगाल त्याबद्दल?
आमचं आव्हान हेच आहे की विकास आता जनतेला काय पाहिजे, हे सर्व लोक आम्ही जे राहतात, आज आम्ही भोगदारमध्ये आणि आमचा कुठलाही मालकीत नाव नाही, आजपर्यंत 50 वर्ष झाले. तर आमचा विकास हेच आहे की आम्ही मालकीत नाव घेणार, आम्ही मालकीची PTR देणार, याचा ठराव घेणार सभागृहामध्ये, याची मालकीची PTR देणार, त्याचप्रमाणे विकास करणार, घरकुल देणार. घरकुल आतापर्यंत मिळालं नाही कोणालाच या वार्डमध्ये. जर आमदार साहेबांनी घरकुलसाठी प्रयत्न केला असते तर आपल्याकडं पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये घरकुल दिलेले भोगटदाराला घरकुल फक्त माजलगाव शहरामध्ये देण्यात आलेलं नाही. याची आता आम्ही घरकुल निवडून आले, मायबाप जनतेने आम्हाला निवडून दिलं तर आम्ही निश्चित विकास करणार आणि विकासासाठी आम्ही औराचा झटणार.
निश्चितच बापू. हे होते सामाजिक कार्यकर्ते सलीम बापू, जे अनेक दिवसापासून चळवळीचं त्यांचं काम असतंय. P7 news मराठीच्या माध्यमातून त्यांची खास मुलाखत वगैरे घेण्यात आली आहे.